माझे नाव अर्णवी विनोद पाटील. मी इयत्ता तिसरीमध्ये शिकते. आज मी आपल्यासमोर राजर्षी शाहू महाराज यांच्याबद्दल चार शब्द सांगणार आहे. राजर्षी शाहू महाराज हे कोल्हापूर संस्थानाचे छत्रपती, बहुजनांचा आधार व थोर लोकराजा होते. त्यांचा जन्म 26 जून 1874 रोजी कागल येथील घाटगे घराण्यात झाला. शाहू महाराजांनी समाजाला शिक्षणाशिवाय पर्याय नाही असा संदेश दिला. अशा या महान लोकराजाला माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र.